नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. ही ब्रेकिंग न्यूज आपणासाठी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. चला तर आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. सरकारी कर्मचाऱ्यांबाबत सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. आता या गोष्टीसाठी पुराव्याची गरज भासणार नाही. जाणून घ्या अधिक सविस्तर माहिती. चला तर पाहूया माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाच्या संदर्भात. सर्वोच्च न्यायालयाचा काय आहे आदेश? हा आदेश कोणासाठी आहे? सरकारी कर्मचाऱ्यांना बाबत काय म्हटले आहे? सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय, असा कोणता निर्णय आहे? आता या गोष्टीसाठी पुराव्याची गरज भासणार नाही. या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी कायद्यात विशेष तरतुदी करण्यात आल्या आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांच्या संबंधित एका प्रकरणात न्यायालयाने मोठा निर्णय दिला आहे. न्यायालयाचे म्हणणे आहे की आता कोणत्याही सरकारी कर्मचारी समावेश असलेल्या अशा प्रकरणामध्ये पुराव्याची गरज नाही. या प्रकरणामध्ये पुराव्याशिवाय सज्ञानता आणि निर्णय घेतला जाऊ शकतो. दोषी ठरण्याची कारण भ्रष्ट अधिकारी कर्मचाऱ्यांना तसे कोर्टात आणले जात नाही, त्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. आधीच अधिकारी व्यवस्था करण्यास तो व्यस्त असतात, यामुळे मोठे आव्हान आहे. खूप प्रयत्नानंतर एक भ्रष्ट अधिकाऱ्याला न्यायाच्या कोठड्यात आणले जाते आणतो आणि याची सर्वोच्च न्यायालयाने दखल घेतली. सुप्रीम कोर्टाने म्हटले आहे की सरकारी कर्मचाऱ्यांना केवळ परिस्थितीजन्य कारणास्तव लाचखोरीसाठी दोषी ठरवले जाऊ शकते अशी कायद्यात तरतूद आहे. पुराव्याशिवाय असे म्हटले आहे. तर भ्रष्टाचाराच्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने असे म्हटले आहे की मृत्यू किंवा अन्य कारणामुळे तक्रारीचे समर्थन करणारा कोणताही पुरावा नसला तरी सरकारी अधिकाऱ्याला दोषी ठरवले जाऊ शकते आणि कायद्यात अशी तरतूद आहे की सर्वोच्च न्यायालयाने केलेली टिप्पणी सध्या महत्वाची आहे, कर्मचाऱ्यांच्या चर्चेत आहे. या प्रकरणी सुनावणीच्या दरम्यान खंडपीठाने सांगितले आहे की सरकारी कर्मचाऱ्याला दोषी ठरवण्यासाठी थेट पुरावे असणे आवश्यक नाही आणि भ्रष्टाचार विरोधी कायद्यात रूपांतर कायद्यात तरतूद आहेत.
भ्रष्टाचार हा देशाला धोका आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या 5 न्यायमूर्ती खंडपीठाने निर्णय देताना मोठी टिप्पणी केली आहे. न्यायमूर्ती AS Nazeer यांच्या अध्यक्षतेखाली 5 जणांच्या घटनापीठाने या प्रकरणी सुनावणी केली आहे. सुप्रीम कोर्टाने असे म्हटले आहे की भ्रष्टाचार प्रकरणी गंभीर आहे आणि देशासाठी धोका आहे. भ्रष्टाचाराचे भाष्य. भ्रष्टाचारावर सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटले आहे की भ्रष्टाचारामुळे प्रशासनावर विपरीत परिणाम होतो. भ्रष्टाचारामुळे प्रामाणिक कर्मचाऱ्यांचे मनोधैर्य घसरत असल्याचे सर्वोच्च न्यायालयाच्या खटल्यात म्हटले आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या एका खटल्यातच सुनावणीत एका जुन्या प्रकरणात दिलेल्या न्यायालयाचे उदाहरण दिले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. भ्रष्ट अधिकाऱ्यांना आता पुराव्याशिवायही सजा होऊ शकते असे सर्वोच्च न्यायालयाचे म्हणणे असल्यामुळे अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.